અહો ધમલાલ સારિયા ગાવવા ધમલ સારા ગાવી ધમલ સારા ગાવી લઈ લઈ ધમલ સારા ગાવી डबवायच अरे इच का देऊ नको केला का मग झालं आता का करतो इथला काय चोळणार नाही चोरणार तुला का मी दोन दोनच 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 नसत हे सगळे मका तुला काढावं लागेल देतोय सगळेच काढतो सगळेच आता कपडे काढून तयार झालाय ना सगळेच काढले

तू मला एक पन्नास रुपये दे अहो पण आपण तुम्हाला तुमच्या तुम पोराला भिकारे होणे का पैसे मागायचं सवय गावाला तू भिकारे कोणाला म्हणतोय आता तुम्ही मागताय पैसे म्हणतो हात खाली आता शाळा सोडून हे तर काय करत राहू दे तशीच कपडे काय एवढंच होणे अरे पण कस आपले आब्रू आहे का नाही त्यांनी एक घालावली घेत हात खाली फाटला माणस